फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील खारेपाटण, वैभववाडी, कणकवली, सिंधुदुर्ग नगरी, कुडाळ, सावंतवाडी या सर्व रेल्वे स्थानकांवर असलेल्या समस्यांचा पाढा रेल्वे स्थानक पाहण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांसमोर संघटनेने वाचला आहे. खारेपाटण रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्म उपलब्ध नाही, प्रवाशांची हालत होते. वैभववाडी रेल्वे स्थानकात प्रवाशांना पिण्याचे पाणी उपलब्ध नाही. आचिर्णे रेल्वे स्थानकात मुख्य रस्त्यापासून रेल्वे स्टेशनपर्यंत जाणारा रस्ताच उपलब्ध नाही. कणकवली रेल्वे स्थानकात बाहेरून सुंदरता आहेच, पण प्लॅटफॉर्मवर रेल्वे आल्यानंतर अचानक पाऊस आला तर भिजत रेल्वेमध्ये चढावे लागते. प्लॅटफॉर्मवर छत उपलब्ध नाही. तसेच प्लॅटफॉर्मवर रान देखील मोठ्या प्रमाणात वाढले आहे. रेल्वे स्थानक पाहण्यासाठी कोकण रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी सिंधुदुर्गात दाखल झाले. त्यांनी खारेपाटण, वैभववाडी, कणकवली या रेल्वे स्थानकांची पाहणी केली असता त्यांच्यावर प्रवासी संघटनेने प्रश्नांचा भडीमार देखील केला. त्यामुळे रेल्वे प्रवाशांच्या या समस्या कधी सुटणार हेच आता पाहावं लागणार आहे.
Junction Mangalore Festival Special कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है. May I have your attention please? Train number 09057.
हा काय तो मुद्दा तुम्ही हे बघा, आम्हाला सांगा.
त्याच्यानंतर हा रेल्वे स्थानकाकडे येणारा रोड म्हणजे ते ॲप्रोच रोड झाला ना ते.
त्याचं काय ते बोला ना, त्याच्यावरती सांगा.
नाही, तो मुद्दा आहे ना ॲप्रोच रोड, आम्ही तर लिहून घेणार मुद्दा हा.
आता राहिला कशामुळे?
पाहिजे असेल.
टायमर 2 तासाचा लिमिट आहे.
एक तास लिमिट आहे, मध्ये 2 तास गॅप असतो. मग समजा त्यावेळेस जर लाईट नसेल तर मग तो पाणी सप्लाय येत नाही, मग आपल्याला जेव्हा आवश्यकता वाटतेच ना मग तेव्हा तो आपण मॅन्युअल ऑन करायला जातो.
ठीक आहे, म्हणजे थोडक्यात पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
पाण्याचा प्रॉब्लेम नाही आहे, फक्त तो सप्लाय किंवा टायमिंग तो प्रॉब्लेम होतो. पाणी आमच्यासाठी नाही, मी यांना सांगतो. हो.
इकडून
साहेब, हे सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटनसाठी हे झालेलं आहे. राणे साहेबांनी व नितेश राणेंनी पर्यटन केंद्र म्हणून हे घोषित केलेलं आहे. परंतु या ठिकाणी रेल्वे स्टेशनवर उतरल्यानंतर कुठेही असं वाटत नाही की हा जिल्हा पर्यटन व्हावा. आणि राणेसाहेबांना आणि नितेश राणे साहेबांना साजेसं असं पर्यटन केंद्र या ठिकाणी बनण्यासाठी ज्या सुविधा आहेत, ज्या नागरी सुविधा आहेत, त्यामध्ये ही सुविधा येते. परंतु रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी जे आपल्या अखत्यारीत ज्या काही गोष्टी येतात, त्या रान कापणे म्हणा किंवा इथे सीटवर लोक बसतात त्या ठिकाणी पाणी पडते ते स्वच्छ होणे, किंवा एक खिडकी जी आता रेल्वेची खिडकी आहे त्या ठिकाणी भरपूर मोठी लाईन लागते, मारामाऱ्या होतात, एक खिडकी वाढवली पाहिजे.
बाथरूम आहेत वरती 1 नंबरवरती, ती स्त्रियांना लाईन लावून सकाळी बसावे लागते. सकाळी 6ची गाडी असते, त्यावेळी लोकांच्या खिशात चिल्लर नसते. ते गुगल पे किंवा ATM अशा गोष्टी उपलब्ध जर झाल्या तर खरं तर एक चांगलं होईल. आणि म्हणून आमची मागणी आहे राणे साहेबांकडे, नितेश राणेकडे आणि रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडे की पर्यटन जिल्हा म्हणून तुम्ही या ठिकाणी पाहावे.
कृपया लक्ष द्या, उधना जंक्शन वरून येणारी
नमस्कार.
कृपया लक्ष द्या, उधना जंक्शन वरून येणारी मँगलोर ला जाणारी गाडी नंबर 09057 उधना जंक्शन मँगलोर फेस्टिवल स्पेशल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे.
मागील आम्ही महिना 2 महिन्यापासून किंवा मागील वर्षभरापासून सिंधुदुर्ग जिल्हा रेल्वे संघर्ष समिती म्हणून एक स्थापन करून प्रवाशांच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण जिल्हाभर आम्ही वारंवार रेल्वेकडे मागण्या करतोय. संपूर्ण सेंट्रल रेल्वेचे प्रशासकीय अधिकाऱ्यांपासून स्थानिक लेवलला स्टेशन मास्तरपर्यंत आमच्या वेगवेगळ्या मागण्या आम्ही वारंवार मांडतोय.
कृपया ध्यान दीजिए, उधना जंक्शन से आने वाली मैंगलोर को जाने वाली गाड़ी नंबर 09057 उधना junction Mangalore festival special कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है.
त्यातीलच रेल्वेच्या आपल्या कोकण रेल्वेच्या असलेल्या विशेष मागण्यांबद्दल परवा 24 तारखेला माननीय जिल्हाधिकारी यांच्या दालनात आमची बैठक झाली आणि त्यांच्या आदेशानुसार आपल्या सिंधुदुर्गातील येणाऱ्या सर्व 10च्या 10 स्टेशनवर प्रत्यक्ष मूलभूत गरजांची पाहणी झाली.
May I have your attention please? Train number 09057 Udhna junction Mangalore festival special is arriving shortly on platform number 1.
त्यावेळी निदर्शनास असं आलं की आपल्या Kharepatan हे स्टेशन आहे, सिंधुदुर्गाच्या जिल्ह्यातील पहिलं सुरुवातीचं स्टेशन आहे, पण त्या ठिकाणी नवीन station होऊन त्या ठिकाणी Platform नाही. त्या ठिकाणी जमिनीवर उतरा लोकांना, प्रवाशांना उतरावं लागतंय. तिथल्या स्थानिक सर्व लोकांची 50-60 गावातील लोकांची प्रामुख्याने मागणी आहे की त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म व्हावा.
कृपया लक्ष द्या, उधना जंक्शन वरून येणारी मँगलोर ला जाणारी गाडी नंबर 09057 उधना जंक्शन मँगलोर फेस्टिवल स्पेशल.
वैभववाडी ठिकाणी वैभववाडी सुद्धा तशीच परिस्थिती आहे. त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म क्रमांक 2 नाही. प्रवाशांची त्या ठिकाणी मूलभूत पाणी गरज असेल, प्लॅटफॉर्मवरती इतर सुविधा असतील, निवारा शेड असेल, प्लॅटफॉर्मवरती वाढलेलं गवत असेल, या वेगवेगळ्या समस्या, फॅन असतील, ट्यूब असतील, स्ट्रीट लाईट असेल, या प्रत्येक स्टेशनवरती समस्या आहे.
या गाडीवर डबे या क्रमांकावर आहेत. पार्सल यार्ड 5 पहिला अनरिझर्व्ड जनरल कंपार्टमेंट, दुसरा A5, तिसरा B5, चौथा B4,
आणि
आमच्या नांदगाव स्टेशनवरती प्रामुख्याने त्या ठिकाणी एकच गाडी आज दिवा गाडी आणि तुतारी गाडी थांबते.
पाचवा B3, सहावा B2, सातवा B1, आठवा S12, नववा S11, दहावा S10, 11वा S9, 12वा S8, 13वा S7, 14वा S6, 15वा S5, 16वा S4, 17वा S3, 18वा S2, 19वा S1, 20वा अनरिझर्व्ड जनरल कंपार्टमेंट, 21वा पार्सल यार्ड 5, 22वा.
तुतारी गाडीसाठी सुद्धा आम्हाला रेल रोको करून त्या गाडीला stop आम्हाला मंजूर करून घ्यावा लागला corona काळानंतर. आज माझी प्रामुख्याने मागणी आहे की Sindhudurg जिल्ह्यातील तमाम ग्रामस्थ नागरिकांच्या आणि प्रवाशांच्या वतीने की आज जी तुतारी आमची हक्काची गाडी आहे, त्या हक्काच्या गाडीवरती त्या ठिकाणी पूर्वी सुरू होताना म्हणजे राज्यराणी असताना त्या ठिकाणी 24 डब्यांची गाडी सुरू झाली. कोरोना काळामध्ये त्या ठिकाणी चालत नाही, चालत नाही म्हणून त्या ठिकाणी दोन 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 करून डबे कमी केले आणि आज ते 16 डब्यांची झाले. ती पुन्हा आज गणपतीच्या अगोदर 24 डब्यांची केली, किंबहुना वाढवलं तरी ती गाडी रेल्वेचं नुकसान करणारी नाही तर फायदाच करणार आहे.
कृपया ध्यान दीजिए, उधना जंक्शन से आने वाली मैंगलोर को जाने वाली गाड़ी नंबर 09057 उधना जंक्शन मैंगलोर फेस्टिवल स्पेशल.
आणि इतर सर्व गरजा त्या लोकांच्या पुरवण्यासाठी रेल्वे प्रशासनाने, आमच्या खासदार साहेबांनी, आमच्या पालकमंत्र्यांनी आणि केंद्रीय मंत्र्यांनी याकडे विशेष लक्ष घालून कोकणाला झुकतं माप द्यावं.
इस गाड़ी पर डिब्बों की स्थिति इस प्रकार है. पार्सल यार्ड 5 पहला जनरल डिब्बा, दूसरा AC 2 tier 1, तीसरा वातानुकूलित 3 टायर 5, चौथा वातानुकूलित 3 टायर 4, पांचवा वातानुकूलित 3 टायर 3, छठा वातानुकूलित 3 टायर 2, सातवां वातानुकूलित 3 टायर 1, आठवां शय्या यार्ड.
त्याचबरोबर आमचा जिल्हा पर्यटन जिल्हा आहे. पर्यटन जिल्ह्यामध्ये येत असताना दिल्लीपासून कन्याकुमारीपर्यंत ह्याच ट्रॅकवरून गाड्या जातात आणि ह्या आमच्या जिल्ह्याचं सौंदर्य खऱ्या अर्थाने लुटतात. मग ते लुटण्यासाठी जिल्ह्याचा विकास होण्यासाठी विशेष झुकतं माप देऊन रेल्वे प्रशासनाला वेगळे आदेश देऊन कसं येथील नागरिकांसाठी सोयी देता येईल यासाठी आपण प्रयत्न करावेत. धन्यवाद.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.